शिवसेना सुधागड तालुका आयोजित पाली येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली तसेच सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य दहीहंडी सोहळ्याचे पाली येथील पाली आगरअळी येथील मैदानात आयोजन करण्यात आले होते. सुधागड तालुका शिवसेना आयोजित पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न या मानाच्या दहीहंडीचा मान पटकविण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी हजेरी लावून थरारक थरांवर थर लावून नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकवत सलामी दिल्या. या मानाच्या दहीहंडीचा मानकरी ठरला तो म्हणजे चोंडेश्वरी वरवठणे येथील गोविंदा पथक. या पथकाने उपस्थित नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकवत सात मानवी मनोरे रचून मानाची दहीहंडी फोडली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, नगराध्यक्षा प्रणाली शेळके, शिवसेना पेण सुधागड संपर्क प्रमुख संदीप दबके, पोलीस निरीक्षक चव्हाण, उद्योगपती सामाजिक कार्यकर्ते सूरज शेळके, नगरसेवक विनायक जाधव, नगरसेवक सचिन जवके, नगरसेविका कल्याणी दबके, सुधागड तालुका युवा प्रमुख मनोज भोईर, पाली शहर प्रमुख निखिल शहा, शिवसैनिक ओमकार खोडागले, सुबोध पालांडे, अक्षय खोडागले, यश खोडागले आदींसह शिवसैनिक, युवा सैनिक, गोविंदा पथक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.